आम्ही दोघी त्यातल्या त्यात जरा जवळपास जाणाऱ्या समवयस्क होतो सेटवरती आहोत. म्हणजे अजूनही आमच्या ग्रुपमध्ये सई आमच्यापेक्षा थोडी मोठी आहे, तनू लहान आहे. आणि ती लहान म्हणजे तनू सेटवर तर लहान होतीच, म्हणजे ऑनस्क्रीनही प्राचीचं कॅरेक्टर म्हणजे ते घरातलं शेंडेफळ होतं आणि तनू तिच्या घरीही तनू लहानच आहे, म्हणजे तिला मोठी बहीण आहे. सो एक तिचं ते जे लहान असणं आहे ते ती कॅरी करतेच नेहमी आणि तिचे तेवढे लाडही होतात. त्यामुळे ही झालेलं असू शकतं.
आम्ही सेटवर पण असे वावरलो ना, पण मला तरी असं आठवत नाही की आमच्यामध्ये ना 5 जणींमध्ये पण असं कधी हिच्याशी बोलायचं नाही किंवा तिची वाईब गुड नाहीये वगैरे असं कधीच नाही जाणवलं. आम्ही चौघी एकाच्या छोट्याशा रूममध्ये असे राहिलो ना, एंडिंगला आम्हाला रिअलाइज झालं आपण खूपच छोट्या रूममध्ये राहतोय <laughs> आणि आम्ही ॲक्च्युली मॅनेजेबल होतो. म्हणजे काही करायचं असेल, ओके तुला साडी नेसायची तर तिला थोडी जागा दे, वरती बस, झोपायचं तुला, आम्ही म्हणजे एकमेकांना तेवढे खूप रिस्पॉन्ड करायचो की झोप बाबा, ओके. मग काही वेळेस काही जणी चेअरवर बसून झोपायच्या, तर कधी कंप्लेंट नव्हती केली कधीच कोणी की अरे मला ही झोपू देत नाही. इवन असंही नाही, ही लीड करत होती आणि आम्ही ॲक्च्युली कॅरेक्टर करत होतो, तर बऱ्याच गोष्टी या ठिकाणी अशा मानल्या जातात किंवा असं लोकं कन्सिडर करतात, पण आम्हाला हे कधीच रिअलाईज नाही झालं की ही लीड करतेय, आपण कॅरेक्टर करतोय, किंवा हिने आम्हाला ते असं कधी जाणून पण नाही दिलं ना. त्या रूममध्ये तशी वाईब होती आणि आमची रूम आम्ही मस्त सजवली होती. आणि असंही नाही आहे ना की हिला आवडत नाही तर आपण हे कशात म्हणजे, किंवा सईला आवडत नाही तर मग कशा, आम्ही चौघी ना एकत्र मिळून काय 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 गोष्टी करत होतो, सगळेजण आईला तुम्ही असं हे केलं.
हो, you want to do it, okay let's do it,
<laughs> हा.
Let's do it.
you want to do it, okay let's do it, तसंच होतं ते.
आणि नंतर नंतर आहे ना खूप छान असा बॉन्ड झाला. मग खाण्यापिण्याच्या गोष्टी, मग आम्ही ठरवायला लागलो, तू उद्या डब्यात काय आणतीये, अच्छा तू काय आणतीयस, अशाही गोष्टी खूप व्हायच्या.
हो,
गॉसिप सर्वात जास्त कोण करतं?
कोणीच नाही, एकत्र मिळून करतो, फक्त पिन मारली की सगळे सुरू.
सर्वात जास्त हा एकत्रच इक्वल कर.
पण आम्हाला ऐकायला आवडेल, मोस्टली विषय काय असतो?
काय खूप रॅन्डम असतात ग, खूप रॅन्डम.
हा म्हणजे आता साडी,
साडीचा रंग, साडीचा काठ, पैठणीवरती पोपट असतो का मोर, एवढं काहीही असतं.
अरे जाम डीप डिस्कशन असतं. म्हणजे कधी कधी मी असं यांच्याकडे बघते, बास बास याच्या पुढे नाही, बास आता नाही, मी कधी.
सुरमई में एक काटा होता है, खेकडे कैसे खाते हैं, काहीही बोलतो.
आणि हा सगळ्यात जास्त आहे ना तुला सांगू, तिघी जणी, सई, ज्ञानदा आणि तन्वी, या तिघी जणी जेव्हा बसतात ना, ह्या प्रॉपर मांडी घालून बसतात. मग ह्यांचं असं आता बोला, मग त्याच्यावर ही सांगणार ती सांगणार, ह्या तिघी जणी तरी असतात असतात प्रॉपर. मी एखाद्या वेळेस गुड लिस्नर आहे, मी ऐकत बसते, ओके. हा
असं तुला वाटतंय हा, स्वतःला घाबर.
नाही यार, पण सिरियसली हे खरं आहे, हे खरं आहे ना. पण ज्ञानू,
अगं मुद्दा काय आहे की खूप रॅन्डम विषय असतात आणि असं काही नाहीये की
हा विषय रॅन्डम असतात
ही एक व्यक्ती जास्त गॉसिप करते, नाही, इक्वल आहे, <laughs> सगळे एकत्र
असं काही नाही, हा इक्वल आहे,
सगळेजण मिळून
करतात.
मिळून गॉसिप करतो.
गॉसिप करतात.